नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये एकही थेंब तेलाचा न वापरता अजिबात वर्षभर खराब न होणारं, बुरशी न येणारं, आंबट गोड आणि तिखट अशा चटपटीत चवीचं लिंबूचं लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. व्हिडिओ नेहमीसारखाच खूप टिप्स सहित मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही बनवलेलं लोणचंसुद्धा वर्षभर आरामात टिकेल. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर हे वर्षभर टिकणारं लिंबाचं लोणचं तर आपण करणारच आहोत, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. आपण लिंबूचं लोणचं बनवतोय तर त्यासाठी अशी पिकलेले मी 1 किलो प्रमाणामध्ये हे लिंबू घेतलेले आहेत. लिंबूची साईज छोटी मोठी असली तरीही चालेल, काही होत नाही, कारण आपल्याला लोणचंच तर बनवायचं आहे. त्यामुळे कोणत्याही साईजचा लिंबू घेतलात ना तरी चालेल, फक्त तो ताजा असला पाहिजे आणि अगदी पिकलेला असला पाहिजे. कारण ताजे लिंबू आपण आणतो त्यावेळेला ते रसरशीत असतात आणि त्याचं लोणचं अगदी छान वर्षभर व्यवस्थित टिकतं. हे सगळे लिंबू मी आता स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण ह्याला उकडून घेणार आहोत. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की लिंबूचं लोणचं करून बघा. तर दोन पद्धतीने आपण उकडू शकतो. भांड्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावरती पुरणाच्या चाळणीमध्ये लिंबू ठेवून वरती ताट झाकून अशा पद्धतीने सुद्धा आपण हे लिंबू उकडू शकतो. किंवा मग दुसरी पद्धत सुद्धा आहे अगदी सोपी. तर इथं मी हे इडलीचं भांडं घेतलेलं आहे, इडली पात्र, आणि यामध्ये तळाशी पाणी घातलेलं आहे आणि जेवढी लास्टची आपली जी प्लेट असते ना इडलीची ती ठेवून घेतली आणि त्यानंतर हे सगळे लिंबू ह्या प्लेटमध्ये असे मी ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर वरती आपण ह्याचं टोपण लावून घ्यायचं आणि एक 10 ते 12 मिनिटं होईल इतकंच आपण ह्याला वाफवून घेणार आहोत. तर हे बघा, अगदी 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत आणि आपले हे लिंबू आहेत ना चांगले असे वाफवलेले आहेत. म्हणजे वरची जी साल असते ना ती अगदी मऊ पडते आणि लोणचं पटकन मुरलं जातं. केल्या केल्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण हे लोणचं सुद्धा खाऊ शकतो. त्यासाठी आपण ही स्टेप केलेली आहे. हे सगळे उकडलेले लिंबू आहेत, हे आपण एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता हे पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण हे लिंबू चिरून घेणार आहोत. तर आता इथेही आपण लिंबू चिरून घेणार आहोत आणि तुम्ही लिंबूची इथे साल बघू शकताय, अशी खूप अशी मऊ झालेली आहे. अशी साल मऊ झाली की लोणचं अगदी पटकन मुरलं जातं. आणि आता आपण हा लिंबू असा चिरून घेणार आहोत. आधी मधून आपण याचे 2 भाग करून घेतले आणि बी असतात ना, ह्या बी आपण काढून घेणार आहोत, कारण ह्या बियांमुळे लोणच्याला कडवटपणा येऊ शकतो, त्यामुळे बी हे काढले पाहिजेत. आणि हे बघा, अशा पद्धतीनं आपण हा सगळा लिंबू असे छोट्या छोट्या फोडींमध्ये कापून घेणार आहोत. मोठा लिंबू असेल तर मोठ्या लिंबूमध्ये तुम्ही अशा 8 फोडी केलात ना लिंबूच्या तरीही चालतील आणि जर लहान असेल तर त्यामध्ये तुम्ही 4 सुद्धा फोडी करू शकता. तर इथे बघा लिंबूमधील रस सुद्धा पडत आहे, तर त्यासाठी ताट असं खाली ठेवा, म्हणजे जो रस असेल तो ताटामध्ये पडेल.
तर अशाच पद्धतीने मी हे सगळे लिंबू चिरून घेणार आहे आणि चिरल्यानंतर इथे बघा हे बी आहेत ना, हे आपण असे काढले पाहिजेत. जर यातील आपण बी काढले नाही तर लोणचं कडवट लागू शकतं, तर त्यामुळे सगळे बी असे काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने हे बघा सगळे बी आहेत ना, हे असे काढून घेत आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. सगळे लिंबू चिरून झालेले आहेत आणि बी इथे मी साईडला असे काढून घेतलेले आहेत. हे बी आपण काढून टाकणार आहोत. तर बी आपण टाकून दिले आणि आपले सगळ्या फोडी इथं चिरून तयार आहेत. लोणचं बनवायला आता सुरुवात करूया. आपण लिंबू चिरला होता पण त्याचा रस खूप असा ताटामध्ये साठलेला आहे, तर त्यासाठी हा रस आपल्याला वेगळा करायचा आहे. म्हणून हे लिंबूच्या फोडी आहेत हे अशा मी चाळणीवरती काढून घेणार आहे. त्या सगळ्या फोडी काढल्यानंतर आपल्याला इतका असा हा रस ताटामध्ये शिल्लक राहिलेला आहे आणि हा रस आता आपण एका कढईमध्ये ओतून घेणार आहोत. कढई घेताना सुद्धा जाड बुडाची कढई घ्या आणि अगदी मोठी अशी कढई घ्या. सगळा रस कढईमध्ये ओतून घेतला. आता आपल्याला लागणार आहे गूळ. तर इथे मी 1 किलो लिंबू घेतले होते, तर त्यासाठी 0.75 किलो होईल इतका हा गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. गूळ अगदी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये फोडून घेतलेला आहे. आता हा संपूर्ण गूळ आपण ह्या रसमध्ये घालून घेणार आहोत. अगदी गुळाचं प्रमाण परफेक्ट असं आहे. 1 किलो लिंबूसाठी 0.75 किलो गूळ आपल्याला लागणार आहे. गॅस आता मी चालू केलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हा गूळ ह्या रसामध्ये अगदी असा वितळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने जर तुम्ही एकदा लोणचं करून बघितलात ना तर तुम्ही दुसरी पद्धत वापरणार नाही. इतकं हे लोणचं खूप छान होतं चवीला. वर्षभर अगदी आरामात टिकतं, अजिबात बुरशी लागत नाही किंवा मग खराब होत नाही. काही टिप्स सांगितलेले आहेत मी लोणचं कसं स्टोअर करायचं याबद्दल, तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे सगळा गूळ आपण यामध्ये असा विरघळून घेणार आहोत. जर तुम्हाला पटकन गूळ विरघळायचा असेल तर तुम्ही गूळ खिसून घेतलात ना तरी चालेल, पण काहीही गरज नाही, कारण लिंबाचा रसही थोडा गरम झाला पाहिजे, तोही चांगला शिजला पाहिजे. तर त्यासाठी गुळाचे मोठे तुकडे ठेवलात ना तर लिंबाच्या रसासोबत गूळही अगदी विरघळून जातो. तर इथे बघा आपला हा गूळ विरघळत आलेला आहे आणि असा ना रस आहे तो असा फेसाळल्यासारखा होतो, पण अजूनही गूळ विरघळलेला नाहीये, अजून गुळाचे ह्याच्यामध्ये तुकडे आहेत. तर इथे बघा गॅस मी मोठा केला होता आणि मोठ्या गॅसवरतीच आपण सगळा गूळ ह्या रसामध्ये विरघळून घेतलेला आहे. आणि हे बघा अजिबात ह्यामध्ये गुळाचा एकही तुकडा नाही. फक्त आता आपल्याला ह्याला एकच उकळी काढायची आहे. जास्त पुढे आपण हा गूळ आहे किंवा गुळाचा रस आहे तो पुढे अजिबात जास्त शिजवणार नाही, नाहीतर मग तो घट्ट होतो. तर त्यासाठी अशी एक खळखळून उकळी आणायची.
आणि इथे आपण वापरणार आहोत केपर यांचा लोणचे मसाला. तर हे लोणचं मसाला 100 ग्रॅमचं मी पॅकेट घेतलं होतं आणि असा फोडून एका बाउलमध्ये घेतलेला आहे. खूप छान ह्याची चव आहे. तुम्ही एकदा केपरे यांचा लोणचे मसाला नक्की ट्राय करा. सगळं ह्यामध्ये जिन्नस आहेत, एक्स्ट्राच आपल्याला काही घालावं लागत नाही. 1 किलो लिंबू असतील तर त्यासाठी 100 ग्रॅम लोणचे मसाला आपल्याला लागणार आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर इथे बघा आपली गुळाच्या आणि लिंबाच्या पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे आणि बस इतकीच आपल्याला उकळी घ्यायची आहे आणि हा सगळा मसाला आपण यामध्ये आता घालून घेणार आहोत. तर आपलं हे लोणचं आंबट, गोड आणि तिखट अशा चवीचं होणार आहे आणि खूप छान याची चटपटीत अशी चव लागते. आता आपण यामध्ये मिठाचा वापर करणार आहोत. तर साधारण इतक्या ह्या मिश्रणासाठी मी 3 चमचे होईल इतकं मीठ वापरलेलं आहे. तुम्ही अंदाजाने किंवा चवीपुरते यामध्ये मीठ वापरू शकता. लोणचं म्हटलं तर मिठाचा वापर हा आवर्जून आला पाहिजे, म्हणजे लोणचं आहे ते वर्षभर व्यवस्थित असं टिकतं. हा सगळा मसाला मी ह्या गुळाच्या आणि लिंबाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता इथे मी गॅसचा फ्लेम अगदी मीडियम केलेला आहे आणि यामध्ये आपण ज्या लिंबाच्या फोडी करून घेतल्या होत्या त्या संपूर्ण फोडी आता ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आधीच आपण लिंबू वाफवून सुद्धा घेतलेला आहे, त्यामुळे त्याची साल आहे अगदी अशी मऊ झालेली असते. आणि आता बघा इथे आपण हा सगळा लिंबू ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये सगळे जिन्नस असल्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचं असं काही घालावं लागत नाही. फक्त आपण लोणचं व्यवस्थित टिकण्यासाठी आणि चव येण्यासाठी मिठाचा वापर केलेला आहे. आता ह्याला ना आपण अशी उकळी आणायची आहे बघा, अशा पद्धतीनं खळखळून अशी ह्याला उकळी आली पाहिजे. तर इथे तुम्ही आता बघू शकता ह्याचा रस आहे ना तो अशा पातळ ह्याच्यामध्ये आहे. असं सुद्धा जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये लिंबूचा रस हवा असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं सुद्धा हे ठेवू शकता. जर तुम्हाला अजून दाटसर असा रस हवा असेल तर अजून एक 5 ते 6 मिनिटं फक्त तुम्ही ह्याला असंच उकळून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही कलर बघू शकताय, खूप असा चेंज कलर झालेला आहे आणि आपला हा जे खार आहे लिंबूचा तो अगदी दाटसर असा होत आलेला आहे. तर मी 5 ते 6 मिनिटं हे सगळं चांगलं उकळून घेतलेलं आहे बघा आणि पूर्ण असं आपलं इथे हे लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. दाटसरपणा आलेला आहे आणि इतकी अशी आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी हवी आहे. ह्याच्यापेक्षा दाटसर आपण हे शिजवणार नाही, कारण ज्या वेळेला हे गार होतं तर त्यावेळेला ते आपोआपच असं घट्ट होतं. तर त्यामुळे ही कन्सिस्टन्सी आहे ना परफेक्ट अशी आहे. इथं आपण एकही थेंब तेलाचा न वापरता लोणच्याला अगदी असा छान कलर सुद्धा आलेला आहे. तुम्ही पाहू शकताय चकाकी आलेली आहे. मी आता गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे आणि आता आपल्याला हे लोणचं पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथं आपलं हे लोणचं मी रात्रभर असंच ठेवलं होतं थंड करण्यासाठी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे लोणचं आता मी बरणीत भरून ठेवणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते, ज्या वेळेला आपण लोणचं बनवलं होतं त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघितला असाल आणि आता गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हा सार आहे ना अगदी जेलीसारखा पडत आहे.
हे बघा, अगदी जेलीसारखा आपला सार झालेला आहे, तितकाच चवीलाही चटपटीत आंबट गोड आणि तिखट असा होतो. लोणचं आता पूर्णपणे गार झालेलं आहे आणि आता आपल्याला ते वर्षभर साठवणीसाठी ठेवायचं आहे. ते कसं ठेवायचं हे महत्त्वाचं आहे. तर हे लोणचं भरताना तुम्ही जी पळी वापरणार आहात ना, ती कोरडी असली पाहिजे, अजिबात ओली पळी घेऊ नका. ज्या काचेच्या बरणीमध्ये आपण लोणचे भरणार आहोत ती बरणी मी स्वच्छ धुवून घेतली आणि 2 दिवस व्यवस्थित कडकडीत उन्हामध्ये ती वाळवून घेतली. आता इथे मी चिमूटभर हिंग घेतलेला आहे आणि तो हिंग आपण बरणीला सगळीकडे असा लावून घेणार आहे. ही महत्त्वाची टीप आहे आणि ह्यामुळे लोणचं आरामात टिकतं, वर्षभर काहीही होत नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी बरणी फिरवून हे सगळा हिंग ह्या बरणीला व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे. आणि आपण ज्या पळीने लोणचं यामध्ये सोडत आहोत ही पळीसुद्धा अगदी कोरडी आहे आणि आपले हातसुद्धा कोरडे असले पाहिजेत, अजिबात यामध्ये पाण्याचा अंश असता कामा नये. आणि हे लोणचं पळीने आपण ह्या बरणीमध्ये व्यवस्थित असं भरून घेणार आहोत. लिंबू शिजवून घेतल्यामुळे साली अगदी लिंबाच्या मऊ होतात, त्यामुळे आपण हे लोणचं 2 ते 3 दिवसांनी सुद्धा खाऊ शकतो किंवा मग मुरल्यानंतर सुद्धा खाऊ शकता. ही बरणी आपण अगदी उबदार ठिकाणी ठेवायची आहे, अजिबात त्याच्यामध्ये पाण्याचा कुठेही हात लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तर इथं आपलं हे लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा इथं सांगितलेलं प्रमाण वापरून अशा पद्धतीने लिंबाचं लोणचं एकदा नक्की घाला, खूप छान होईल. तुम्ही घातलेलं लोणचं कसं झालं होतं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन चटपटीत व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.